कृषीप्रधान जिल्हा ही buldhana जिल्ह्याची ब्रिटिश काळापासूनची ओळख. मात्र मागील कमी अधिक 2 दशकापासून शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा अशी buldhana जिल्ह्याची दुर्दैवी ओळख निर्माण झाली आहे. गेल्या 20-22 वर्षापासून शेतकरी आत्महत्येची दुर्दैवी मालिका आजतागायत कायम सुरू आहे. पाऊस चांगला पडो वा कमी, सुकाळ असो वा ओला कोरडा दुष्काळ, शेतकरी आत्महत्या buldhana जिल्ह्यामध्ये ठरलेल्याच आहेत. buldhana जिल्ह्यासाठी यंदाचे वर्षही याला अपवाद नाहीये. दिनांक 24 जुलै गुरुवार रोजी या शेतकरी आत्मघात मालिकेत एक काळा दिवस ठरावा याचे कारण हाडाच्या आणि कष्टाळू शेतकरी असलेल्या एका शेतकरी दाम्पत्याने एकत्र येत आत्महत्या केली. आपल्या शेतातील झाडाला वेगवेगळ्या ठिकाणच्या ठिकाणी गळफास लावून घेत त्यांनी आपली जीवनयात्रा संपवली. शेतकरी म्हणून नशिबी आलेले भोग, यातना, दुःख असह्य झाल्यानं त्यांनी आत्महत्येचे टोकाचे पाऊल उचलले आहे. त्यामुळे कृषीप्रधान buldhana जिल्हा अक्षरशः हादरून गेला. चिखली तालुक्यातील भरोसा येथे दिनांक 24 जुलै गुरुवार रोजी सायंकाळी हा दुर्दैवी आणि कोणाच्याही डोळ्यात अश्रू आणणारा भीषण घटनाक्रम घडला. या घटनेत शेतकरी पती पत्नीने शेतात झाडाला गळफास घेऊन सोबतच जीवनयात्रा संपवली. गणेश श्रीराम भटे वय वर्ष 55 आणि रंजना गणेश भुटे वय वर्ष 50 अशा आत्महत्या केलेल्या शेतकरी दाम्पत्यांची नावे आहेत. या शेतकरी दाम्पत्याने आज सायंकाळी गट नंबर 317 मधील शेतातील दोन वेगवेगळ्या लिंबाच्या झाडाला गळफास लावून घेतला. घटनेच्या वेळेस त्यांची सून बकऱ्या चारायला गेली होती. ही घटना उघडकीस आल्यानंतर सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. मात्र शेतीत सातत्याने होणारे नुकसान, हुमणी अळीने गेलेली सोयाबीन यामुळे ते चिंतेत होते अशी चर्चा आहे. आज सायंकाळी उशिरापर्यंत त्यांनी हे टोकाचे पाऊल का उचलले याचा उलगडा होऊ शकला नाही. यामुळे त्यांच्या सामूहिक आत्महत्याबद्दल विविध तर्कवितर्क अंदाज व्यक्त करण्यात येत आहेत. भरोसा हे शेतकरी आणि शेतकरी चळवळीचे केंद्र असलेले गाव आणि चिखली तालुका अक्षरशः हादरला आहे. गावावर शोककळा पसरली असून भुटे परिवार व नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच अढेरा पोलीस ठाण्याचे ठाणेदार, पोलीस कर्मचारी भरोसा गावात दाखल झाले. पोलिसांकडून चौकशी सुरू असून तुर्तास या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मात्र कृषीप्रधान buldhana जिल्ह्यामध्ये शेतकरी दाम्पत्यानं आत्महत्या केल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे आणि शेतकऱ्यांना न्याय कधी मिळणार, शेतकऱ्यांची पीक कर्ज कधी माफ होणार, शेतकऱ्यांचा सातबारा कधी कोरा होणार असे प्रश्न आता राज्यभरातून विचारले जात आहेत. या घटनेबद्दल आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.